नमस्कार. आज वसईतील सत्पाळा ह्या तलावाचे नैसर्गिकदृष्ट्या हिरवळ ही देखील राखता येईल आणि ह्या तलावाचं सुशोभीकरण कसा करता येईल, ह्या सर्व प्लॅनिंगनी गेल्या 2 वर्ष संपूर्ण स्टडी करून आता आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. भूमिपूजनासाठी वसईच्या आमदार ॲडव्होकेट स्नेहा दुबे पंडित आणि नालासोपाराचे आमदार राजन आप्पा नाईक हे इथे उपस्थित होते. आज वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित ह्या सर्व प्रोजेक्टबद्दल काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडमजी, नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, ह्या प्रोजेक्टविषयी तुम्ही काय सांगाल?
हा जो नैसर्गिक जीर्णोद्धाराचा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे तो सतपाळा <clears throat> तलावाचा नैसर्गिक जीर्णोद्धार, सुशोभीकरण नाही, म्हणजे जे नॅचरल नैसर्गिक स्रोत आहेत पाण्याचे ते शाबूत ठेवून ते ते आणखीन कसे वाढतील ते बघून त्याचा पूर्ण जीर्णोद्धाराचा तो प्रोजेक्ट आहे, सुशोभीकरणाचा प्रोजेक्ट आहे. आणि तो स्पार्क संस्थेद्वारे UNDPचं फंडिंग घेऊन, UNDPचा सपोर्ट घेऊन हा प्रोजेक्ट करण्यात येतोय. आणि वसईतला हा पहिलाच असा प्रोजेक्ट आहे नैसर्गिक जीर्णोद्धाराचा. सुशोभीकरणाचे कामं खूप झालेली आहेत, पण जे नैसर्गिक स्रोत पाण्याचे जे आपण वाचवले पाहिजे तर तो वाचवण्याचा पहिला प्रयोग हा इथे सुरू होतोय. आणि त्यासाठी मी इथले प्रफुल्ल ठाकूर असतील, उमेश पाटील असतील, आपल्या सरपंच संगीता मॅडम असतील, यांचं मी अभिनंदन करते की हा क्रांतिकारी विचार त्यांनी विचार केला आणि त्याची अंमलबजावणी केली आणि त्यासाठी शीलाताई पटेल यांच्या स्पार्क संस्थेने त्यांना खूप मदत केली. इथे जॉन सर आहेत आणि सगळी त्यांची पूर्ण टीम आहे, तर त्यांच्या पूर्ण टीमने ह्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. तर मी याच शुभेच्छा देईन की हा प्रोजेक्ट यशस्वी व्हावा आणि हा प्रोजेक्ट बघून वसईतले जे सगळे आपले तलाव आहेत, बावखळ आहेत, त्यांचं सुद्धा असंच नैसर्गिक जीर्णोद्धार करण्यात यावा अशी इच्छा माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि ती निश्चित ती आपण पूर्ण करू आणि त्या संदर्भाने काम निश्चित भविष्यामध्ये केलं जाईल.
हे जे मोठं प्रोजेक्ट आहे हे सर्व सक्सेस करणं एवढं इझी नाही आहे. त्यासाठी तुम्ही सरकारी मदत तुम्ही ह्यांना देणार आहात का?
जे काही आवश्यकता लागेल, आमदार निधीतनं द्यायची वेळ आली तर ते देता येईल. सरकारी खूप योजना आहेत आपल्याकडे, खूप हेड्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळी कामं करून घेऊ आपण घेऊ शकतो. तर ह्यामध्ये जे जे मदत लागेल, फक्त ह्या एका तलावाचं मी म्हणत नाही आहे, वसईमध्ये असे अनेक तलाव आहेत. वसई ही तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं. तर माझं लोकप्रतिनिधी म्हणून हे स्वप्न आहे आणि आमच्या सगळ्यांचंच, वसईमध्ये राहणाऱ्या आपल्या सगळ्यांचंच हे स्वप्न आहे की जसं नैनिताल तलावांचं शहर ओळखलं जातं, ते किती सुंदर आहे, तसं वसई व्हावं. वसईमधल्या प्रत्येक तलावामध्ये पर्यटक यावेत, प्रत्येक तलाव हा जगप्रसिद्ध व्हावा. तर त्या दृष्टीने जे काही करावं लागेल ते एकाच वेळेत होणार नाही, एका वर्षात होणार नाही, पण आपण सुरुवात केली, एक पाऊल पुढे टाकलं तर त्या ते होईल पुढच्या काही वर्षांमध्ये. मला असं वाटतं हे पहिलं पाऊल आज पडलेलं आहे आणि आपण आता माउंट एव्हरेस्टच्या बेसला आलेलो आहोत. माउंट एव्हरेस्ट आपल्याला गाठायचा आहे, तर वसईच्या विकासाचा माउंट एव्हरेस्ट आपण नक्की पुढच्या 15-20 वर्षामध्ये गाठू असा मला विश्वास आहे.
वसईच्या ग्रामीण भागामध्ये आज पाण्याची फार किल्लत आहे. ह्या ठिकाणी काही छोट्या छोट्या विहिरी आहेत, त्याचं पाणी पूर्वी पिलं जात होतं, परंतु आता ते पाणी पिलं जाऊ शकत नाही. त्यासाठी देखील तुम्ही महानगरपालिका किंवा शासन दरबारातून काही त्यासाठी प्रयत्न करणार आहात?
वसईच्या विहिरी आहेत, बोरिंग्ज आहेत, तर ह्याचं पाणी वसईचा पूर्ण पश्चिम पट्टा जर आपण बघितला तर हे सगळं पाणी क्षारयुक्त पाणी आहे आणि आता पाण्याची पातळी इतकी कमी झाली आहे की त्याच्यामधलं क्षाराचं प्रमाण आणखीन वाढलेलं आहे. तर रेन वॉटर हार्वेस्टिंग मार्फत आपण ह्या पाण्याची पातळी वाढवूही शकतो आणि पाण्याची क्वालिटीही चांगली सुधारू शकतो. तर या बाबतीत महानगरपालिकेशी मी ऑलरेडी बोललेली आहे की जशी पंचायत समिती विहिरीच्या पुनर्भरणासाठी त्यांच्याकडे योजना आहे पंचायत समितीकडे, तसेच महानगरपालिकेतल्या हद्दीमधल्या ज्या विहिरी आहेत त्यांना सुद्धा महानगरपालिकेने अशी रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी काहीतरी योजना सुरू करावी आणि त्यासाठी काम सुरू झालेलं आहे, विचार सुरू झालेला आहे. येणाऱ्या भविष्यकाळात तशी योजना सुरूही होईल आणि जो ग्रामीण भाग आहे तिथनं पंचायत समितीमार्फत ह्या योजना देऊन आधी लोकांमध्ये जागृती निर्माण करावी लागेल आपल्याला की हे अशा प्रकारे काम होऊ शकतं. लोकांची एकदा तयारी झाली की मग आपोआप ह्या सगळ्या योजना सुद्धा आपण मिळवून देऊ शकतो आणि हे काम होऊ शकतं.
आता ह्याबद्दल बोलण्यासाठी सत्पाळा ग्रामपंचायत एरियातील आणि इकडचे रहिवासी आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. जॉन साहेब, तुम्ही काय सांगता?
मुळात प्रश्न असा आहे की या वसई तालुक्यामध्ये अनेक तलाव आहेत. माग्या कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये त्याचा सगळा उहापोह झालेला आहे, तो वारंवार मी रिपीट करत नाहीये. मुद्दा असा आहे की या तालुक्यामध्ये जे तलाव आहेत ते त्यांच्या माध्यमातून जीर्णोद्धार म्हणा की सुशोभीकरण करण्याच्या नावाने म्हणा, ज्या पद्धतीने झालेलं आहे ते इतकं विकृत पद्धतीने झालेलं आहे की बघायला नको. ते फक्त पैसे कमावण्यासाठी, पैसे लुटण्यासाठी ते त्या पद्धतीने ते झालेलं होतं. तर हे अतिशय चुकीचं चाललेलं होतं. या वसई विरार शहर महानगरपालिकेने या तलावाच्या माध्यमातून जीर्णोद्धार करावून जे लुटलंय जनतेला आणि तलावाची वाट लावलेली आहे ती होऊ नये ही माझी इच्छा होती. आणि त्या दृष्टीने जेव्हा सतपाळा ग्रामपंचायत जेव्हा आम्ही ग्रामसमृद्धीच्या माध्यमातून ताब्यात घेतली, त्याच्यात मी सुद्धा काम केलेलं आहे आणि तेव्हा ठरवलं की हे आपल्याला कसं करता येईल याची मी वाट बघत होतो. प्रश्न असा की निधी कुठून आणायचा हा सुद्धा प्रश्न होता की ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीकडे निधी तेवढा नसतोच, त्यामुळे आपल्याला आमदार खासदारांचा सुद्धा निधी लागेल, शासन दरबारी असलेले वेगवेगळे फंड आहेत त्याच्यात सुद्धा आपल्याला लागेल. हा सगळ्या गोष्टीचा विचार करता करता असं आलं की माझ्याशी मुळात अनिरुद्ध पॉल, ज्या आता मागे स्पार्क संस्थेची ज्या माध्यमातून जे काम होतं ना त्याच्याशी माझा संपर्क ऑलरेडी होताच. अनिरुद्ध पॉल आणि टीम त्या ठिकाणी यांच्याशी संपर्क आल्यानंतर आम्ही हे ठरवलं की हा असा प्रोजेक्ट करायचा. त्यात एक भीती होती की हा प्रोजेक्ट आम्ही करतोय म्हटल्यानंतर त्याला कोणी विरोध करेल का, कुणी तंगडा आड आणेल का, आणि भीती होती कारण त्यावेळेला आमदार खासदार खासदार सोडा पण आमदार वेगळे होते. असे काही चांगले प्रोजेक्ट करायचं म्हटलं की ते नेहमी त्यांचे सहकारी त्याच्यामध्ये खोडा घालायचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे आम्ही ह्या सगळ्या प्रोजेक्ट गुप्तपणे हँडल करायचा प्रयत्न केला आणि तो गुप्तपणे राहिला. आणि जेव्हा आता सत्ता परिवर्तन झालं, आमदार वेगळे निवडून आले, तेव्हा आता मला आशा निर्माण झाली की आता काहीतरी आपल्याला करता येईल. त्या पद्धतीनं या पद्धतीनं आता हे जे तलावाचं सुशोभीकरण या ठिकाणी होतंय. तलावाला वेगवेगळ्या प्रकारची सुशोभीकरण करण्यासाठी फंड लागणार आहेत, ते आमदार निधीतून मिळेल, खासदार निधीतून मिळेल. त्याचबरोबर त्यांच्या मदतीनं शासनाचे विविध फंड आहेत याच्यासाठी त्याच्यातून मिळवता येतील. जे अगोदर शक्यता नव्हती ते आता मिळवता येतील. त्यामुळे आता ही तलावाचा जीर्णोद्धार नक्कीच होणार आहे. आणि मला हा एक पायलट प्रोजेक्ट आहे. पायलट प्रोजेक्ट म्हणजे काय, संपूर्ण वसई तालुक्याला काय महाराष्ट्राला दर्शवण्यासाठी हा एक प्रोजेक्ट येईल. तलावाचं खऱ्या अर्थाने सुशोभीकरण किंवा जीर्णोद्धार कसं करायला पाहिजे ते म्हणजे या सत्पाळा गावातला या तलावाचा एक पायलट प्रोजेक्ट म्हणून एक नमुना म्हणून त्या ठिकाणी येणार आहे, हे मात्र निश्चित आहे. आणि ते माझं स्वप्न आज या दिवशी पूर्ण होते, हे फार मी फार भाग्याचं समजतो आजच्या दिवशी. या ठिकाणी याच्यासाठी उमेश पाटील सरपंच यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं. आणि विशेषतः मी या ठिकाणी फिरत असताना या विश्वेश्वरी अनिरुद्ध पॉल आणि या सलोनी आणि क्षितिजा हे सर्व जी मंडळी आहेत यांच्यासोबत किमान मी नाही म्हटलं तरी 15 ते 20 वेळा या ठिकाणी फिरलो, संपूर्ण परीक्षण केलं, कसं करता येईल कसं नाहीये, कोणी विरोध करू शकतो ते सुद्धा त्यांचा कसा विरोध आम्ही त्याचा थंड करायचा, या सगळं प्लॅनिंगमध्ये आम्ही करत असतो. आणि आज त्या पद्धतीने आम्हाला यश येतंय, याची मला फार आज फार चांगलं वाटतं. असं मला मी एवढं या ठिकाणी बोलेन. होऊन जाऊ दे एक पायलट प्रोजेक्ट सत्पाळा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सत्पाळा तलावाचं सुशोभीकरण. Thank you.
आपल्यासोबत ठाकूर साहेब आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. तुम्ही ह्या सर्व प्रोजेक्ट बद्दल काय बोलाल?
नाही, आता मगाशी आमचे सहकारी मित्र जॉन परेरा यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, परंतु ह्या प्रोजेक्टमध्ये खरोखरच खऱ्या अर्थाने युनायटेड नेशनने UNDPने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांचा जो काही निधी आहे तो आम्हाला म्हणजे जसं ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायतीला कुठल्याही प्रकारचा एवढा मोठा निधी, करोडो रुपयाचा निधी लागतो तलावाच्या सुशोभीकरणासाठी. आणि तलावाचं सुशोभीकरण करताना नैसर्गिक वातावरणामध्ये बिघाड होऊ नये आणि जो नैसर्गिक जो समतोल बिघडलेला आहे पर्यावरणामध्ये तो समतोल साधण्यासाठी ह्या तलावामध्ये जो येणारा घाण पाणी आहे हा शुद्ध होऊन तलावामध्ये जाणं आणि नैसर्गिकरित्या याचं जीर्णोद्धार करणं आणि ते करीत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवणं हे सर्व काही एक अभूतपूर्व आणि अद्भुत आहे. आणि हे खरोखरच आमचं भाग्य आहे की आमच्या पुढाकाराने आणि सर्व लोकांच्या सहभागाने आज हे सर्व पूर्ण होते. खरोखरच मला अभिमान वाटतोय. आणि ह्यासाठी स्पार्क जी संस्था आहे म्हणजे सोसायटी ऑफ प्रोग्राम रिसोर्स सेंटर जी स्पार्क जी संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून ह्या काम हे कार्यान्वित होणार आहे. कुठल्याही पद्धतीचं ह्यामध्ये म्हणजे कामामध्ये कुठल्याही पद्धतीचं म्हणजे जे काही टेक्निकल दृष्ट्या निसर्गाचा समतोल कसा, इथली जैवविविधता कशी राखली पाहिजे, म्हणजे एकंदरीत जे अनेक वर्षापासून आपण हरित वसई टिकवण्यासाठी जो लढा देतोय त्याची सुरुवात कुठेतरी झालेली आहे. आणि खरोखरच मला बरं वाटते की आजच्या या कार्यक्रमाला अनेक असे मान्यवर म्हणजे सौ स्नेहाताई दुबे पंडित या विद्यमान आमदार आहेत आपल्या वसई विधानसभेच्या, त्याचबरोबर नालासोपारा विधानसभेचे माननीय आमदार राजन नाईक साहेब, त्यांचंही मामाचं गाव आहे, तेही उपस्थित होते. आणि विशेष म्हणजे पद्मश्री श्रीमती शीला पटेल मॅडम ज्या स्पार्कच्या डायरेक्टर आहेत त्या इथे उपस्थित होत्या. आणि दत्ताभाऊ सांबरे आदिवासी एकता परिषदेचे जिल्हाध्यक्ष हे उपस्थित होते. आणि या सतपाळा ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच ह्या सर्वांच्या सहकार्याने आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने आजचा हा आमचा पायलट प्रोजेक्ट ला सुरुवात होते. खरोखरच बरं वाटते. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि हा पायलट प्रोजेक्ट पूर्ण करण्याचा मानस व्यक्त करतोय आणि आपली रजा घेतो.
तर आपण ऐकलं, सर्व मान्यवर व आणि आमदार मॅडम ह्यांचं सर्वांचं मानस आहे की आपली हरित वसई हरित राहावी. ह्या इकडे आपल्या इकडे जे पाण्याचा स्रोत आहे आणि नैसर्गिक जो पाणी आपल्याला वरून आकाशातून जो पावसाळ्यातलं पाणी मिळतो तो देखील आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या द्वारे आपण वसईसाठी जर का सांभाळला तर पुढच्या भविष्यातील आपल्या पिढीला कोणताही धोका निर्माण होणार नाही, पाण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारे झगडावं लागणार नाही. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, सतपाळा. नमस्कार.